नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे सुमित्रा प्रचंड दुखावली गेलेली आहे आणि आता तिच्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी ऐश्वर्या तिथे आलेली आहे. तर ऐश्वर्या सुमित्राच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्यानंतर सुमित्रा जानकी अशी हाक मारते. तर तिला असं वाटत असतं की तिथे जानकी आली आहे. ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, तुम्हाला काय वाटलं जानकी आली आहे, ती नाही येणार तुम्हाला समजवायला, प्रत्येक वेळी तीच तुम्हाला समजवायला येईल असं समजू नका आई. ऐश्वर्या अशा प्रकारे सुमित्राचे कान भरत असते. त्यानंतर तिथे सारंगसुद्धा आलेला आहे आणि सारंग सुमित्राला म्हणतो, आई तू अशी रडू नकोस ना गं, आम्ही तुझ्याच बाजूने आहोत. ती बाई पार्वती आई नाही आहे ह्याची खात्री आहे आम्हाला आणि आम्ही तुझीच साथ देणार. असं खोटं नाटक सारंग आणि ऐश्वर्या सुमित्राबरोबर करत असते. आणि त्यानंतर ऐश्वर्याच्या सांगण्यावरून खोट्या पार्वतीची बॅग तपासण्यात येते आणि त्याच्यामध्ये आश्रमाची पावती ऋषिकेश आणि नाना ह्यांना सापडते. त्यानंतर आश्रमाची चिठ्ठी पाहून नाना आणि सुमित्रा ह्या दोघांना धक्का बसतो. त्यानंतर ऋषिकेश आणि जानकी हे दोघेही चौकशी करण्यासाठी आश्रमात गेलेले आहेत. इथे आपल्याला पाहायला मिळेल की सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, तुम्ही हे काय केलं ऐश्वर्या, तुम्हाला माहिती आहे जानकी वहिनी किती हुशार आहे आणि त्यांनी आश्रमात जाऊन सगळी काही माहिती काढली. तर ऐश्वर्या म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याची मी तयारी सगळी करून ठेवलेली आहे. आणि ते जानकी आश्रमात माहिती काढण्यासाठी आलेली आहे आणि त्यानंतर आश्रमातला माणूस म्हणतो, ही तर आमची पार्वती ताई आहे, कितीतरी दिवस आमच्या आश्रमामध्ये राहत होत्या, आता हे खोडं सुटणार की अजून चिघळणार हे पाहायला खरंच इंटरेस्टिंग होणार आहे. तर जानकी.